नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात मस्त पारिजातकांच्या फुलापासून. तर असं म्हटलं जाते, दारात पारिजातकाचा सडा पडणे शुभ आणि इतकं फ्रेश प्रसन्न वाटते ना. आता पावसाळ्यामध्ये सगळीच फुलं यायला लागलेत. असंही बारा महिने आपल्यात फुलं असतात, पण आताचं जे हवामान, जे आभाळ येणं वगैरे असतं, गार हवा, थोडंसं सकाळ सकाळी बघायला बरं वाटतं, कारण की झाडांचा कलर पूर्णपणे बदलला असतो. आणि ह्या चिवताईला सकाळ संध्याकाळ दुपार मी बघतच असते. खूप छान रमली गेले आमच्यामध्ये. अगदी सकाळ सकाळी सात वाजता म्हणजे सगळे कपडे धुवून झालेले आहेत. तर बेडशीटा जे काय एक्स्ट्राचं, जसं की सईचे शाळेचे कपडे, तर हे सगळं मी धुवून टाकलेले. कारण की बघा ऊन वारा तर असतंच असतं, पण कपडे झाले की नाही मला थोडंसं बरं वाटतं. मग लागावं म्हटलं स्वयंपाकाला, कारण की सध्या देवपूजा नाही आहे ना, त्यामुळे. तर मसूर डाळ ना स्वच्छ असं एक दोन पाण्याने धुवून घेतले, कारण की मसूर डाळ किडू नये म्हणून मी वर्षभर त्यात बघा अशी लिंबाचे पालं वगैरे घातले असते, त्यामुळं किडं अळी जाळी अजिबात लागत नाही. डाळ कांदा करायचे तर धुवून चुलीवरती थोडंसं शिजायला ठेवलेलं आहे. तर करड्याची भाजी आहे ना, सेम आपण पालक गरगटा करतो ना, डाळ आपलं पालक डाळ सेम त्याच पद्धतीनं, फक्त ह्यात पालकऐवजी गर आपलं करडं आहे. शेंगदाणं, हिरवी मिरची, परत आपलं तुरीची डाळ, टमॅटो ह्या सगळं घालून घालणार आहे मी. आणि इकडं बघा डाळ आपली अर्धी कच्ची शिजली गेलेली आहे. डाळ कांदा म्हटलं की सईपरला खूप आवडतं, खास करून लाल मसूर म्हटलं का अगदी आवडीने खातात डब्बा, त्यामुळे मी करते. आणि उठल्या उठल्या झोपीतून स परीचा अभ्यास चालू आहे. पारुशी अगदी गुंडी आपली, तर तिला काही सांगायचं होतं ते थोडंसं सांगितलं. अधूनमधून ओरडत होती, आई हे कळत नाही ते कळत नाही, कारण की शब्द कोडी होते ना, कोडी म्हणले की उभं आडवं असतं, थोडंसं जम्बलिंग होतं मुलांना, त्यामुळे थोडंसं सांगितलं सकाळ सकाळी. आणि लागलंच म्हटलं चला एका बाजूला गरगट्याची तयारी करून गॅसवरती कढई ठेवली, फक्त त्यामध्ये ना पाणी घालून चुलीवरती मी चपात्या झाल्यानंतर शिजायला ठेवणार आहे. आणि डाळ कांद्याची पण बाहेर तयारी आणि भात ठेवला चुलीवरती, ताक पण करावं म्हटलं चला म्हटलं. आणि काय होते, उद्या लग्नाला पण जायचं आहे, त्यामुळे उद्याची काही कामं मी आज करून घेते. आणि भरपूर असं पांढरं शुभ्र आपलं असं लोणी निघाले. बऱ्याच ठिकाणी बघा डाळ कांद्याला पेंडपाला सुद्धा म्हणतात, आम्ही तर अगदी पेंडपालाच म्हणतो माहेरी, पण इथं आले गावात मी डाळ कांदा, जिरे मोहरी, भरपूर असं तेल, कढीपत्ता, कोण टमॅटो टाकते कोण टाकत नाही, पण मी टमॅटो टाकतेच. तर छान फ्राय करून घेतलं का मीठ, हळद आणि मसाला घातलेला आहे. थोडंसं कमी तिखट केले, शाळेमध्ये डबा नेणार आहेत ना मुलांना, परत उत्साह असं काही नको. आणि तडका इतकं जबरदस्त लागायचा हा तडका. तर हे बघा छान असं कोथिंबीर घालून ह्यातलं थोडंसं पाणी आठव म्हणजे थोडंसं आठवणार आहे. एक वाफ दिली का डाळ आणखीन छान फुलते आणि ही डाळ खरंच खूप छान लागते. ह्याच्याबरोबर जर ना कैरीचं लोणचं असेल तर वाह क्या बात आहे, मला तर खूप आवडते. माझ्या भाज्यांमध्ये जर सगळ्यात फेवरेट जर बोललं तर तुरीच्या डाळीचा मला पेंडपाला खूप आवडतो मसूर डाळीपेक्षा.
बरेच ताई बोलत होते ना ही रेसिपी दाखव दाखव, म्हटलं चला माझ्याकडचे भाज्या पण सगळे संपलेले आहेत, मग डाळ कांदाच आज करावं म्हटलं. आणि तसंही सगळं खाण्याची सवय असं पोरींना. रात्रीचं पिठलं राहिलं होतं ना, तर हे बघा असं कांदा जिरे मुरेची फोडणी टाकून पिठलं भात असं परतले, खूप छान लागलं मला खाण्यासाठी. मी आई परी खाल्लो. तर नऊ वाजेपर्यंत माझं सगळं काम आवरलं. जसं की बघा स्व स्वयंपाकापासून डब्यापासून म्हटलं चला जे काय बागेतली झाडायची राहिलेलं होतं ते सगळं झाडायला घेतलं. कारण की बघा विचू काट्याची मला आता खूपच भीती बसलेली आहे. परवाचं जे सापाचं पिल्लू बघितलं होतं ना तेव्हापासून मेन मेन झाडतो आणि जे काही बाकीचं आहे ते परत झाडायला घेते मी. आणि बरं पडते मला ह्याच टायमिंगला, कारण की जे काय आहे कोपऱ्या कोपऱ्यातलं सगळं कचरा अगदी व्यवस्थित घेता येतो, भीती पण वाटत नाही आणि कुठल्या कामाचा प्रेशर नसतो. एक दोन तास का लागेना भलं, पण अगदी स्वच्छ असं कर. सकाळचे ना दहा वाजले, सगळी कामं झालेत. एका शेळीला ए ए नको लकी येते चल. तर गंगीला ना एका बाजूला बांधलंय, संगीला हातात घेऊन मी थांबले होते. तर मला कडी लावायची होती, कालच्या वानराची मला आठवण आली. तर बिंदास्त मी किचनची म्हणजे दरवारीवरती पण गरगटा शिजतोय, त्याला पण थोडंसं जाळ लावून आले, निवांत शिजून देत. तर हे बघा त्याच्या आया कुठं आहेत, तुम्ही कुठं आहे, आया कुठं आहे त्या, ह्या कुठं आहे त्या.
सोडून इकडे आले. लय येड आहे ही, येड लय आहे.
येडं म्हणजे ह्याला खाऊच देत नाही. जुई आपली आजारी असते आणि त्या जुईला काय खाऊ देत नाही, पिऊ देत नाही.
खातच नाही.
इतकं आभाळ आलंय ना, पाऊस तर काही येत नाही आणि नुसती गरमी गरमी. होय आई, जरा बाहेर आल्यापासून जरा जरा चालायला लागलंय बघा ते.
अगं मग तुला काल काय म्हटलं, तिथे फिरल्यामुळं नाही ती चालायला लय चांगलं आहे.
हा
तिथं चालणंच होत नव्हतं.
पाऊल ठेवा लागलाय. ए ए लके लके ठेवला ना, तुला घरच्या शेळ्या कळत नाही ते. चल चल बाजूला, सर सर बाजूला. एवढा आगाव आहे ना हे लके. आणि आपल्याच दारासमोर हे बघा, अगदी आपल्या दारासमोर इथंच बांधलंय. संगी लगे घाबरायला लागले, गंगेला इथं बांधले. ए इकडे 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 बाबळे इथे या, नको बांधू आई, राहू दे आई, आपण हाय की इथं. आणि इतकं फुलांचा सडा पडायला लागलाय ना आता, खूपच पडायला लागलं. कडे लावले आई, लावल्या भरपूर असं बघा पारिजातकाचे सडे सडे आहेत.
तिकडं आत लावलं बाहेर नाही.
लकीला मारच खातोय लकी, जर आगावपणा केलास तर तू. आणि सगळ्या फुलांना फुलं लागायला लागले. जसं की बघा आपल्या गणेश आल्याला तर रागायचं लागले. हे अगदी मस्त वाटतं ना हे फुल, नाजूक. बाई खायला आणलंय तुम्हाला, म्हटलं बारा वाजता तर ह्यांचं इथलं खाणं बी होईल आणि ह्यांचं थोडंसं पाय पण मोकळं होईल. थांब थांब बाई माझी गो, चालायला लागली का नाही ग तू? थोडं थोडंसं पाऊल टाकायला लागले. आम्ही दमलो ह्याला दवाखाना करून आणि डॉक्टरांनी ना असं सांगितलं होतं डॉक्टरांनी ना आम्हाला. जे मेन आधी जो येत होता आमचा, म्हणजे माझ्या चुलत दिराचाच मुलगा आहे तो, त्याच्या सिनियरला बोलवलं आम्ही. त्यांनी तर सांगितलं की जुईची काय गॅरंटी नाही. मग आम्ही इतकं घाबरलो ना, खूप घाबरलो. आता पण घाबरलेलोच आहे, कारण की मी किती हौसानं एकतर मी शेळा केलेला आहे ना, आणि नवीन नवीन सगळं अनुभव, आणि परत असं झालं की मला पण थोडंसं वाईट वाटणार. एक दुसऱ्या विकत शेळ्या आणण्यापेक्षा एकाला दोन होतील असं वाटलं. पण बघू आता, मी तर ह्याला विकायचाच विचार केले, कारण की बघा माझ्यासमोर तडफडून काही तर होण्यापेक्षा तसं मी मनात पण आणणार नाही. पण मला बऱ्याच जणांनी ना असं सुचवलंय की अश्विनी तू असं कर की ह्याला किंमत आलीस तर दे एखाद्याला, कारण की ज्या म्हणजे माहिती असतं ज्याचं त्याला थोडंसं कमी किमतीला दिलं ना त्यांना माहिती असते काय उपचार किंवा काय असेल ते असेल ते करतील. बघू जर छान जुई आपली आठ दिवसात चालायला लागली व्यवस्थित, विचारसुद्धा डोक्यात मी आणणार नाही. आणि आता निवांत खायला लागलेत. आणि ह्याला काय म्हणतात मी आता आईला आल्यावर विचारते, तुम्हाला ते फळ दाखवते. माझ्या मते बघा पूर्वी तोंड आल्यानंतर ती बी आहे ना, असं नुसतं ओठापाशी असं चावायचं, अगदी मनुकेसारखे दिसतात, गोल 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 द्राक्षासारखं. ते तुम्हाला मी दाखवते. त्याचा उग्रट वास येतो बघा. ते फुलं पण खूप छान असतात. सैपरी भांडे कोंडे खेळत होते ना लहानपणी, त्यावेळेस ती फुलं घेत होते खेळायला. बऱ्याचशी झाड आहेत आणि अगदी आवडीने शेळ्या खायला लागलेत. आणि आज मी डोकं धुतले मेहंदी लावल्यापासून बघा, जे आपण मेहंदी लावल्यानंतर बिना शॅम्पू साबणाचं डोकं धुतो ना, त्याच्यानंतर मी तेल लावलेलं आईकडनं, आणि त्यानंतर मी आज डोकं धुतले, कारण उद्या जायचं आहे मला लग्नाला. आणि उद्या खूप लवकर मला उठायचं आहे, जसं की साडेतीन चार म्हटलं तर चालेल, कारण की उद्या साडेसहाला सईचा डबा करायचा आहे, परला लग्नाला घेऊन जायचं आहे, आई पण लग्नाला येणार आहेत, हे मी जाणार आहे. मग सईचा डबा मला आवरायचा आहे, मग केस वाळवायला वेळ मिळणार नाही. आणि आम्हाला नऊ सव्वा नऊला घरातून निघायचं आहे. आणि जायचं तर हे संगू गंगूला खाऊ पिऊ घालून जायचं, एक्स्ट्राचं वैरण टाकायचं, कुलूप लावायचं, मागचं पाठीमागचं सगळं बघायचं, कारण आई आठ वाजता घरातून निघणार आहेत. जे माझ्या धाकट्या सासूबाई, आणखीन एक माझ्या चुलत ननंदबाई आहेत, त्यांच्याबरोबर ते जाणार आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या जावा येणार आहे सगळे. त्यामुळं उद्याचं नियोजन <laughs> केसाचं आज मी केले, केस अजिबात वाळणार नाही तर ना, त्यामुळं. हे फळ बघा, हे ह्याला खातात, हे बघा, ह्याला आम्ही पण लहानपणी खाल्लंय, मला आठवत नाही. मी आईना नेऊन दाखवते, कारण की आई म्हणतात मी इथं नाही येत विचू काट्यामध्ये, जंगलासारखं झालंय नुसतं. तिथं कडीपत्ता आले तर बरंच पिकले. हे बघा, हे मस्त फळं लागलेत जंगलामध्ये ह्या. आणि आमच्या संगूला आवडलंय. अय सांगू, चल आईला दाखवू ह्याचं नाव काय विचारू. आणि दोनशे एक टक्का नाही, हजार एक टक्का औषधीचं आहे हे. हे आईनाच विचारू आपण. गंगूला लावलं इकडं नादाला.
हाय की वाट ना केस अडकतात केस. होय आई, ह्याचं नाव काय हो मला लक्षात येईना. आम्ही लहानपणी खात होतो खात होतो आम्ही हे पिकलेलं. तोंड आल्यावर खाते ते नाही.
ही ही हीच पाला म्हणते मी ग, ते दाखवलं मोबाईल मध्ये.
कशाला? कशाचं?
हे ह्याला घाण टाकाय काय तर म्हणते ते ह्याला.
हा नाही नाही, ही बी खाल्ल्यावर काय तर होतंय ना, तोंड यायचं कमी होतंय का काय तर होतंय का, लक्षात येईना.
हा काय काय की बाबा
आम्ही पण हे लहानपणी आम्ही पोरी पोरी खात होतो हे.
ती दुसरी खात होती.
ही नाही का
हा हा कांगुन्या, त्या कांगुन्या असं
कांगोन्या?
ती वेगळं असते.
होय का?
हम्म, लाल भडक असते.
हा हा कसं आहे बाकी द्राक्ष आल्यासारखे.
हम्म, बघ की.
<laughs> ही खाय भरलंय, संगू खायला लागलं हीच.
सगळं सगळं भरले ते. हम्म. ह्याच पाणी करून ते काय म्हटलं तुला मी लावायचं बी गळी करून ती उठला म्हणजे त्याला लाव की पाच.
ही बा माझं इथं डाग पडलं. ही ही पालक आहे काय तर व्हायचं.
हा चोळायचंच.
होय का?
हा हा आणि आणि काय तर म्हणली ग.
वाटत नाही आई सापाचं वन आहे.
हा?
हे एवढं मोठं साप असतंय?
मग मोठं आहे मोठं.
आव आई पूर्ण रस्ता आई.
मग तिथल्या तिथलं लांबच्या लांब मोठं ती गेलेला केवढा होता तेवढाच होता.
आ कुठला एवढा मोठा साप होता का तो?
हम्म, त्या नारळा मग लांबच्या लांब.
हा हा नारळातला. होय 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 असू शकतंय. आई सकाळपासून माझ्या मागं लागल्या त्या की हे कशाचं वन असेल, कशाचं व्रण असेल. हे हितवार आहे आई. मला वाटते पाईपाचं असेल झाडाचं, कारण की आई हित हिथं पाईप बीप टाकलं होतं काय तुम्ही काल? पाईप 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 पाण्याचं टाकलं होतं काय तिथं?
हा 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 पांढरा पाईप.
होता काय? पाण्याचं पाणी घातलंय का तिथं?
हो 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 पाण्याचंच आहे वाटतं मग.
इथं पाईप टाक इथं मग पाण्याचं पाईप असेल हो. एवढं मोठं कुठलं साप येते?
मोठं तर असणारच, मोठं आहे जग.
हा पण आपलं पाईप एवढं मोठं नाही. पाईप एवढं कुठं झाड आहे आपलं?
हा तेच म्हणते मग.
Bye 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 bye.
Direct आहे का
आरामशीर गेलाय की मग इकडनं असं गेलाय.
इकडं आलेलं आहे का?
हम्म आरामशीर गेलाय. जाऊ दे, नशिबात जे असतंय ते चुकत नाही. गेलाय आपलं, कुठं गेलाय का माहित,
आता कुत्रं येईल का नाही अंगावर? तिकडे कशाला बोंबलत गेली कोणी
कुठं गेलंय. <laughs> लई येडी आहे ती. अय जायजोय
दाखवू नको उगाच.
बघून वरडाली ती. बाय मालकाला बघून वरडा लागली ती. हा चालाले ना, काय करायचं आता? काय काय आईला पण वरडाली तू, आईला वरडाली. शेडू मोकळा तुम्ही असताना पळून गेलं म्हणजे मला पळवतील अजून गावात जातील तिकडे कुठं. काय बरं बांधलंय म्हणजे खायला ते खरं. आ खायला लागले ते.
कुत्र्याकडे लक्ष दे, पळवल ती.
अहो आपलंच लागतंय, दुसऱ्याच राहू दे माघारी, आपलंच लागायला आलंय.
पाहायला येत नाही त्याला.
मी काय म्हणते, त्या जुईला पळायला येत नाही, कुत्र मागे लागणार कसं पळतंय हो,
पाहायला आपदा होते दुसरे.
स्पीडनं पळतंय.
तारला ते लांबतं बांध घ्या.
नाही जेवढं दोरा तेवढं बांधलंय बघा, आता खायला लागलंय.
ते पिळा घातला त्या.
आ तारात ना आत जाऊन माघारी आलंय. आत गेलं तर ताराच्या आत आत गेलो होतो. अंग करून घ्यायचं नाही पहिलं, आत जाऊन आले माघारी. आणि या वर्षी जास्तीचा पाऊस नाही, तर अगदी आपल्या घराच्या शेजारीच हे रान आहे, काही सुद्धा पेरणी वगैरे काही नाही, काहीच नाही. काय खावा खावा निवांत. अगं करते बघा कशी मारते. हा चल, दुपार जाताना एक ठिकाणी आता काय दुपार जाताना एक न्या, हे द्या इकडं. तर जे आपण लेंडी गोळा केलेला असते की नाही, तर असं आम्ही जाताना दररोज त्यांच्या मागं लागून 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 देतोय आणि परत हे ठिकाण आणायला लावते, म्हणजे परत हे आताच आम्हाला खत साठवायला येते. आणि आपल्या पण प्रत्येक झाडांना ना खतं टाकलेत आणि खरंच ह्याचं खूप म्हणजे मान पडलंय बघा का. जसं की बघा ह्या नारळ किती वर्ष झालं कोंब आपल्या करड्याच्या गरगट्याला ना फोडणी देऊन टाकली. तर आपली डाळ आहे ना, डाळीमुळं कलर थोडंसं वेगळं दिसतं आणि हळद टाकलेली का माहिती व्हिडिओमध्ये अजिबात दिसत नाही. तर ह्याच्यामध्ये हळद आहे असं जर बघितलं बिना कॅमेऱ्याचं तर हळद दिसते आणि कॅमेरा दिसत नाही. तर हे बघा अशा पद्धतीचं जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही, ह्या ह्याच्यामध्ये मी गरगटा बनवत असते. परी ना लग्नाला यायची होती ना उद्या, लग्नाला यायचं आहे आमच्या बरोबर म्हणून गाडीवाल्या काकांना शाळेत तिच्या बाईला सांगून मोकळी. बाईने पण तिला ना टेस्टमध्ये तीन दिवस टेस्ट झाले, तिन्ही टेस्टमध्ये परी आउट ऑफ आउट मार्क घेतलेले आहे. त्यामुळं बाई पण तिच्यावरती खुश, काही हरकत नाही सौम्या असं सांगितलं आहे. बिचारीनं मेहंदीचं कोण देखील आणलेलं आहे, तर कोण चला म्हटलं असंही कोण आणलंय तर तिचं मेहंदी काढायचं चालू आहे काकीकडनं. आणि इकडंच लागलंच मी चार भाकरी करून घेतले आणि मेथीची भाजी. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला बघा जास्तीचं काय मला इतकं कष्ट पडत नाही, कारण की खूप कमी स्वयंपाक असतो आमचा, भाजी थोडी जरी केली तरी चालून जाते. तर हेही मळ्यातनं खूप थकून आलेले ना, तर त्यांच्यासाठी एका बाजूला चहा ठेवलेला आहे. संध्याकाळचा चहा मात्र तिघं मिळून आणखीन एकदा पितोय. गप्पा गोष्टी करत असते, मळ्यातलं जे काय गोष्टी असतात दिवसभरच्या ज्या घडलेल्या असतात त्या आमच्याशी ते बोलत असतात, त्यामुळं ना भारी वाटतं एकत्र चहा पित. आणि असं एक मेहंदीचा कोण आटले म्हटल्यानंतर चला मी पण काढून घ्यावं म्हटलं हातावरती. आणि जे काही शेळीचं दूध काढलं होतं ते लकीला आणि मनूला असं असते, तर लकीला दिले प्यायला, तुम्ही बघू शकताय. दुसरं तिचा मित्र आलेला आहे, तोही शिरका कोरा बघतोय दुधाला. आणि फुलांचा सडा बघा आतापासूनच पडायला सुरुवात झाली आहे. ते उद्याच्या नऊ वाजेपर्यंत छोटे छोटे फुलं पडत असतात आपले, खूप छान वाटते पारिजातकाचे फुलं जेव्हा गळतात ना खाली.
तर हे बघा शाईची बॉटल आमच्या एका चुलत दिरानं सईला इतके सारे पेन दिलेले आहेत, तर त्यांच्या दुकानाच आहे. मला वाटते थोडंफार जुने असतील, पण खूप छान हे पेन चालतात. सई खुश. आणि चॉकलेट वगैरे आणली होती एस टीतनं जाते ना सकाळी थोडंसं तिला टाइमपास म्हणून. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. तर कसा वाटला आजचा रुटीन, खास करून शेळ्या सोडलेल्या सासू सुनाने. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.